Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
शिरपूर येथे शिवशंकर पट समितीच्या वतीने जंगी बैलजोडी शंकरपटाचे आयोजन. वणी तालुक्यातील शिरपूर येथे शिवशंकर पट समितीच्या वतीने दिनांक चौदा फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जंगी बैलजोडी शंकरपटाचे आयोजन करण्यात आले आहे. या बैलजोडी जंगी शंकरपटाचे उद्घाटन संजय देरकर, आमदार वणी विधानसभा क्षेत्र यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष गणेश डाहुले, सरपंच शिरपूर ग्रामपंचायत हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून माधव शिंदे, ठाणेदार पोलीस स्टेशन शिरपूर, वैद्यकीय अधिकारी शिरपूर, अभियंता महाराष्ट्र राज्य व्ही व्ही कंपनी शिरपूर, संजय निखाडे उपजिल्हा प्रमुख शिवसेना उबाठा, सो सुवर्णाताई बोंडे पोलीस पाटील शिरपूर व मंचावर इतर मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन समारंभ संपन्न झाला. बैलजोडी जंगी शंकरपटात गट अ, गट ब, गट क अशा तीन गटात बैलजोडी शंकरपट होणार आहे. या तिन्ही गटाकरता भव्य बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. शिरपूर सर्कल प्रतिनिधी देवेंद्र शिकरेसह शिंदोला सर्कल प्रतिनिधी जगदीश बोरपे.
आपल्या परिसराचा आराध्य दैवत सद्गुरू जगन्नाथ महाराज यांना त्रिवार वंदन करून आज शिवशंकरपट शिरपूर यांच्या सौजन्याने बैलजोडी जंगी इनामी शंकरपटाच्या आज या शिरपूरमध्ये कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष या गावचे प्रथम नागरिक गणेशरावजी राहुले, या ठिकाणी उपस्थित आमच्यासोबत आलेले सन्माननीय संजयजी निखाडे, या ठिकाणी उपस्थित संभाषणजी मत्ते, या ठिकाणी अ,
पार्किंगच्या आतमध्ये वाहन लावा. वाहन लावल्यास हवा सोडण्यात येईल आणि रोडवर कोणी गाडी उभं उभी करू नका. लाईन क्लिअर आहे. गावगाड्याकरता जो लागत आहे, गावगाड्याकरता.
जपते चाले येतोच जप. आपल्या हातावर.
हा, तुम्ही हे मी काय म्हणलं, तुम्ही मयाबद्दल टेन्शन घेऊ नका. आता कोण आहे का, मी मयावर विश्वास ठेवा, झालं. तुम्हाला देतो म्हणजे देतो मी. संदीप आहे घरी असन.
अभिनंदन.